नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
मृत्यूनंतरही यातना संपेना, जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे पदाधिकारी घेणार बेवारस मृतांची अंतिम संस्कार करण्याची जबाबदारी. नाशिकमध्ये काही दिवसापूर्वी एका महिलेचा मृतदेह नाशिक सिव्हिल हॉस्पिटलमध्ये बेवारस अवस्थेत पडलेला होता. ही बातमी संपूर्ण महाराष्ट्रभर पसरली. मृत्यूनंतरही यातना संपेना म्हणून जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र आहेर व इतर पदाधिकारी यांना माहिती मिळताच ते त्या ठिकाणी गेले असता अनेक बेवारस मृतदेह मृत्यूनंतरही यातना भोगताना त्यांना दिसले. म्हणून त्यांना मोक्ष मिळावा यासाठी जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे पदाधिकारी यांनी चौकशी केली असता त्या ठिकाणी फ्रीजरची व्यवस्था खराब असल्याने, कर्मचारी संख्या कमी असल्याने बेवारस मृतदेह सडलेल्या अवस्थेत, किडे पडलेल्या अवस्थेत दिसून आले. तरी पुढील निर्णय सिव्हिल हॉस्पिटल येथील अधिकाऱ्यांनी लवकरच घेण्यात यावा व मृत्यूनंतरही यातना भोगाव्या लागल्या त्यास जबाबदार कोण याची चौकशी करून लवकरच भोंगळ कारभारास जबाबदार कोण यांची चौकशी होऊन कारवाई करण्यात यावी, या बाबतीत निवेदन देण्यात आलं आहे. अतिरिक्त आयुक्त सो सेवा महानगरपालिका नाशिक, माननीय पोलीस आयुक्त साहेब, पोलीस आयुक्तालय नाशिक यांच्याकडे अर्ज दाखल केला आहे. जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र आहेर, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष यशवंत शिरसाट, महाराष्ट्र युवा कार्याध्यक्ष दीपक मराठे, गोविंद सोनवणे, इतर पदाधिकारी यांनी अर्ज दिला असता माननीय पोलीस उपायुक्त साहेब यांनी अर्ज पाहून सत्यता पडताळून पाहिली असता तात्काळ दखल घेतली आहे. तरी त्यांचे जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे पदाधिकारी यांनी त्यांचे अंतःकरणातून आभार मानले. प्रतिनिधी गोविंद सोनवणे, नाशिक, महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.